मंत्री छगन भुजबळ यांचं नाशिकमध्ये युवक राष्ट्रवादीकडून जंगी स्वागत. राज्याचे मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचे नाशिकमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांच्या नाशिक दौऱ्यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या नेतृत्वाखाली ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि साठ फूट लांब पुष्पहाराने त्यांचं भव्य स्वागत करण्यात आले. राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर भुजबळ यांच्या नाशिक दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. आपल्या कर्मभूमीत आगमन करताच राष्ट्रवादी भवन येथे त्यांचं स्वागत करण्यात आले. अंबादास खैरे यांनी क्रेनच्या सहाय्याने साठ फूट लांब पुष्पहार अर्पण करून उपस्थितांचं लक्ष वेधलंय. ढोल ताशा आणि भव्य रांगोळीच्या सजावटीत भुजबळ यांचे जंगी स्वागत करण्यात आले. याप्रसंगी बोलताना अंबादास खैरे म्हणाले, छगन भुजबळ यांनी नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. पालकमंत्री पदाच्या माध्यमातून आगामी कुंभमेळासारख्या महत्त्वाच्या संधीचा उपयोग करून नाशिकच्या विकासात भर घालणार आहेत. या स्वागत समारंभात युवक राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये संदीप गांगुर्डे, शशी हिरवे, व्यंकटेश जाधव, विशाल डोके, संदीप खैरे, हर्षल चव्हाण, संतोष भुजबळ, डॉक्टर संदीप चव्हाण, निलेश निलेश भंदुरे, निलेश जाधव, महेश बाळसराफ, भूषण गायकवाड, राहुल पाठक, रेहान शेख, रवींद्र शिंदे, कुलदीप जेजूरकर यांचा समावेश होता. छगन भुजबळ यांच्या स्वागतासाठी केलेली जय्यत तयारी आणि कार्यकर्त्यांमधील उत्साह पाहता नाशिकमध्ये पुन्हा एकदा विकासाची गंगा वाहण्यास सुरुवात होणार असल्याचं संकेत मिळत आहे.
स्वागत झालं, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. या सगळ्या दरम्यान काय तुमची भावना आहे?
भावना हीच आहे की कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या नाशिकचा मी बालक आहे आणि जरी शिक्षण आणि बाकीचं राजकारण माझं मुंबईत मोठं झालं असलं तरी नाशिक बद्दलचं प्रेम जे आहे जन्मभूमीचं हे असतंच. आणि त्यामुळे जवळजवळ दोन हजार चार पासून नाशिक जिल्हा जिथून निवडून येतो तो विभाग येवला लासलगाव इथे जास्तीत जास्त सुधारणा व्हावी. मुंबई पुण्यामध्ये जे होतं ते आपल्याकडे पण झालं पाहिजे. अनेक वेळा परदेशात जाण्याचा योग आला, आपली पण जे आहे शहर तशी असली पाहिजे.
व्यवस्था कशी असली पाहिजे यासाठी सातत्यानं मनात विचार होता आणि त्यानुसार काम करत गेलो. आणि आपण पाहिलं की आपल्या नाशिकचे रस्ते, विशेषतः मुंबई नाशिक असेल, नाशिक शिर्डी असेल, नाशिक त्र्यंबकेश्वर, नाशिक पुणे वगैरे, बोट क्लब असेल, एअरपोर्ट असेल, फ्युनिक्युलर ट्रॉली असेल, अनेक गोष्ट ह्या सगळ्या नवीन आपण आपल्या कल्पनेतून केल्या. अनेक गोष्टी कोणी आपल्याला सांगितल्या नाही, पण त्या आपण केल्या. त्याचं कारण मनामध्ये आपलं सुद्धा शहर इतरांच्या बरोबर पुढे गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये गोरगरिबांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, बेरोजगारांना न्याय मिळाला पाहिजे आणि उद्योगधंद्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि त्यानुसार आपण पाहतो की या गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये नाशिक शहर आणि जिल्ह्याची प्रगती मोठ्या प्रमाणात झाली. मी अगोदर त्याच वेळेला सांगितलं दोन हजार चार पाच मध्ये की आपल्याला धुरांडी नको आहे, धुरं फेकणारे कारखाने नको, आपल्याला क्राईम क्लायमेट आपण सांभाळूया आणि त्याच्यासाठी आपल्याला मेडिकल हब करता येईल, एज्युकेशनल हब करता येईल, टुरिझम परमेश्वराने आपल्याला दिलं जाईल, त्याच्यामध्ये आणखी ज्या धार्मिक टुरिझम बरोबर लेजर टुरिझम म्हणून बोट क्लब वगैरे करता येईल, लोकांनी यावं म्हणून आपण एअरपोर्ट वगैरे तयार करूया. आणि सगळ्यांनी याच्यामध्ये जर भाग घेतला, I T वगैरे असेल किंवा शेतीवर आधारित अशा प्रकारच्या कारखान्याला आपण उजाळा देऊया आणि त्याप्रमाणे आपण करत आलो आणि त्याप्रमाणे त्या गोष्टी आपल्या झाल्या. त्याचा फायदा सुद्धा असा झाला की पूर्वी जे मला माहिती आहे, मी जेव्हा कॉलेज हे काढलं भुजबळ नॉलेज सिटी, त्या प्रोफेसर जे आहेत सिनियर्स किंवा चांगले प्रोफेसर आपण म्हणूया, ते म्हणत नव्हते, ते मला कलकत्ता आणि दिल्लीवरून आम्ही घेऊन आलो. कारण पुण्या मुंबईच्या सुद्धा जे काही मोठी मंडळी असतात अशी उच्च शिक्षित आणि चांगले शिक्षणामध्ये असलेली, त्यांना सुद्धा फॅमिलीला मॉल्स पाहिजे आहेत, मल्टिप्लेक्स पाहिजे आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, लेजर टुरिझम पाहिजे आहे, हॉस्पिटल, दवाखाना, शिक्षण त्यांच्या मुलांना चांगलं पाहिजे. काही नसल्यामुळे हा प्रॉब्लेम होता. पण या सगळ्या गोष्टी निर्माण झाल्यानंतर आता कुणीही नाशिकमध्ये यायला तयार आहे. आपले जे बिल्डर्स आहेत त्यांनी सुद्धा अतिशय उत्तम प्रकारच्या इमारती तयार केल्या. तिथे आता लोक एक सेकंड हाऊस म्हणून, ते दुसरं घर म्हणून राहायला लागले, खरेदी करायला लागले. तर या अशी नाशिकची आपली प्रगती झाली आणि त्यामुळे नाशिकच्या लोकांचं प्रेम आहे. त्या प्रेमापोटी असे जेव्हा घटना घडतात तेव्हा काही वेळा दुःख वाटतं, काही वेळा अतिशय आनंद होतो. स्वाभाविक आहे, मनुष्य स्वभाव.
गृहस्थ कुंभमेळ्याचे
बाहेर असतात म्हणजे नाशिक शहरात लांब असतात. आता ते थोडं नाशिक शहराच्या लांब आहे म्हणून तर आपण सगळे सुखरूप आहोत. नाहीतर ते जे काही प्लास्टिक फायबर आणि ते केमिकल जळत आहेत त्यांची काजळी एवढी आहे की आपल्या सगळ्या शहरावर पसरली असते काय, आणि अनेकांना घशापासून ते अनेक त्रास झाले असते. तिथली आग जी आहे फार मोठ्या प्रमाणावर लागलेली, जवळपास सगळं खास कित्येक एकर मध्ये कित्येक युनिट्स त्यांचे होते आणि जवळ सगळी युनिट्स त्यात पेटलेली आहेत. पण तिथे बाजूलाच काही टँक्स आहेत ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्वाला जे लवकर पेटणारे अशा प्रकारचे जे आहेत केमिकल्स आहेत आणि म्हणून शासन अधिक सतर्क आहे की ती आग तिकडे आणखी लांब जाऊ नये. आणि म्हणून शासन सतर्क आहे की जास्तीत जास्त लोकांनी आपली घरं जरा बंद करून जरा थोडंसं लांब जावं, कारण किती प्रयत्न केल्यानंतर काय होतं आपण नाही सांगू शकत. म्हणून शासन संपूर्ण प्रयत्न करत आहे. मी तर पहिल्यापासून सांगतो आहे की inner ring road, outer ring road आपण केलेले आहेत, ते अगोदर चांगले दुरुस्त करा, रुंद करा. नवीन आता आणखीन एक रिंग रोड जर करायला गेला तर ॲक्विजिशन अमुक तमुक हे सगळं त्याच्यामध्ये दोन वर्ष निघून जातील, त्यापेक्षा ते करा. पंधरा हजार कोटी आणि वीस हजार कोटीचे जे आहेत या सगळ्या विकास योजना ह्या काही शक्य नाही, एवढे पैसे काही मिळणार नाही. त्यामुळे अतिशय आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि मग या अर्थातच त्या राहण्यासाठी हॉटेल्स वगैरे असतील किंवा इस्पितळ असतील, या सगळ्या सोयी रस्ते वगैरे साफ स्वच्छ. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या गोदावरीचं तीर्थ घेऊन घरी लोक जातात आणि लोकांना तीर्थ होऊन देतात ते तीर्थ स्वच्छ असतं. आणि आपण पाहतो त्याच्यात वारंवार उजळणी करण्याचं कारण नाही. तेवढं एक जरी काम झालं ना मी म्हणतो भरून पावलं बस. पालकमंत्र्याचे बोर्ड लागले, मी सांगितलं हे वादविवाद वाढवण्याचं काही कारण नाही. काय नाशिकचा बालक आहे ते पद कोणी काढून घेऊ शकत नाही, बरोबर. त्यामुळे ते आहेच. आणि बालकाला मातेबद्दल जास्तीत जास्त प्रेम असतं, चांगलं घडावं म्हणून तो प्रयत्न मी करणार आहे. त्यामुळे पालक असलो नसलो काही फरक पडत नाही. ते सगळं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय ते ठरवतील. आपली जी काही कामं आहेत ती कामं योग्य ठिकाणी करून घेणं एवढंच महत्वाचं आहे. पालकमंत्री याच्यासाठी असतो ना की चांगला आपला विकास चांगला व्हावा म्हणून ना, तर सूचना करा, ते अंमलात आणायचं काम जे आहे प्रयत्न मी करणार.
नाशिकच्या.
स्टेशनों का नवनिर्माण। आजादी के बाद पहली बार किसी सरकार ने, पहली बार किसी प्रधानमंत्री जी ने छोटे स्टेशन, मझोले स्टेशन, उन पे ध्यान दिया है, तो वो है हमारे देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी। साथियों, जोरदार एक बार ताली बजा के माननीय प्रधानमंत्री जी का इतने बड़े काम के लिए।
एक हजार बासठ स्टेशनों की नींव रखी थी। और आप सब जानते हैं मोदी जी का काम करने का तरीका कैसा है, एकदम नींव भी मोदी जी ही रखते हैं और इनॉग्रेशन भी मोदी जी ही करते हैं। तो इस, इस बड़े कार्यक्रम में आज एक सौ तीन स्टेशन का एक साथ इनॉग्रेशन देश भर में प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी कर रहे हैं। और इसके बाद में सौ स्टेशन, उसका अगला बैच भी आठ महीने में तैयार हो जाएगा। आप देख ही रहे पास में जैसलमेर और देश भर में जुड़े हुए सब जगह स्टेशन पे जबरदस्त तेजी से के साथ काम चल रहा है, नव निर्माण हो जाएगा। मैं माननीय प्रधानमंत्री जी को इस प्रेरणादायी नेतृत्व के लिए नमन करता हूं और जिस दृढ़ शक्ति के साथ आपने देश के दुश्मनों को सबक सिखाया है, उसी राजनीतिक इच्छा शक्ति के साथ जन जन के जीवन में एक बड़ा परिवर्तन आप लेके आ रहे हैं।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.